36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आमदार प्रशांत बंब यांची नुकतीच गुडघ्याची शस्त्रक्रिया झाली असून डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला असला तरी मतदारसंघाचं काम महत्त्वाचं असल्यानं वाकरच्या सहाय्यानं आमदार प्रशांत बंब यांनी तहसील कार्यालयात आढावा बैठक घेतली आहे. येत्या 15 फेब्रुवारीपर्यंत त्या त्या गावाच्या सज्जांच्या मुख्यालयी राहण्यास जाणार असल्याची एकमुखाने संमती ग्वाही ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी आढावा बैठकीत दिली आहे. गंगापूर तहसील कार्यालयामध्ये शुक्रवारी ही आढावा बैठक संपन्न झाली आहे. यावेळी व्यासपीठावर नंदकुमार गांधीले, संतोष जाधव, सावळीराम थोरात, भाऊसाहेब पदार, रवींद्र चव्हाण, अमोल जाधव, भैया पाटील, मारुती खैरे, कृष्णकांत व्यवहारे, तहसीलदार नवनाथ वाघवाड, गटविकास अधिकारी सुभाष वाघचौरे, नगरपालिका मुख्य अधिकारी पल्लवी आंभोरे, पोलीस निरीक्षक राठोड, राहुल वानखेडे यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी आमदार बंब म्हणाले की माझ्या मतदारसंघातील एकही गाव असे नाही की जेथे जर ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, शिक्षक, डॉक्टर मुख्यालयी राहायला गेल्यास त्यांची गैरसोय होईल. समाजात संस्कारयुक्त शिक्षण देणं गरजेचं आहे. संस्काराचा अभाव असलेल्या शिक्षणामुळे फार मोठी दरी निर्माण झाली आहे. त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. अधिकारी जर गावात जाऊन राहिले तर गावात माहोल तयार होतो आणि त्यामुळे स्थानिक गुन्हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळे अधिकाऱ्यांनी संस्कारासाठी गावात जाण्याचे आवाहन त्यांनी यावेळी करताच या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत गेल्या 15 फेब्रुवारीपर्यंत गावागावात मुख्यालयी राहणार असल्याचं आश्वासन तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी संघटनेच्या वतीनं देण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.